बावनबीरच्या दगडफेकीत दुर्गाभक्त गंभीर जखमी, आमदार डॉक्टर संजय कुटे घटनास्थळी धावले. शांततेत सुरू असलेल्या श्री दुर्गा विसर्जन मिरवणुकीवर अचानक दगडफेक व दारूच्या बाटल्यांचा मारा केल्याच्या हल्ल्यामुळे बावनबीर गाव हादरून गेले आहे. या भ्याड हल्ल्यात अनेक दुर्गाभक्त गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. परिसरातील ऐक्य व सलोख्यावर घाला घालणारी ही घटना घडताच परिसरात तणावाचे वातावरण पसरले आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार मिरवणूक मार्गक्रमण करीत असताना एका विशिष्ट समुदायातील लोकांनी अचानक दगडफेक आणि रिकाम्या दारूच्या बाटल्या मिरवणुकीवर फेकून गोंधळ माजवला. शांततेत आणि पारंपरिक पद्धतीने सुरू असलेल्या दुर्गा विसर्जन मिरवणुकीदरम्यान अशा प्रकारचे नियोजित स्वरूपाचे कृत्य होणे हा गंभीर प्रश्न समाजासमोर उभा राहिला आहे. या घटनेची माहिती होताच जळगाव जामोद मतदारसंघाचे कर्तव्यनिष्ठ आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी संपूर्ण परिस्थितीची पाहणी केली तसेच पोलीस प्रशासनाकडून सविस्तर माहिती घेतली. यावेळी आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी पोलीस प्रशासनाला कठोर सूचना दिल्या आणि दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले. या गंभीर घटनेच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तांबे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, संग्रामपूर ठाण्याचे ठाणेदार, शेगाव शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार यांच्यासह मोठ्या प्रमाणावर पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. पोलिसांनी आतापर्यंत सहा ते सात आरोपींना अटक केली असून काहींचा शोध सुरू आहे. तसेच आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी नागरिकांना संयम पाळण्याचे आणि शांतता राखण्याचे आवाहन केले असून हे कृत्य करणाऱ्यांना माफ केले जाणार नाही, दोषींवर कठोरात कठोर कारवाई केली जाईल असे ठाम आश्वासन त्यांनी दिले. दरम्यान बावनबीर परिसरात अद्यापही तणावाचे वातावरण आहे. तथापि पोलीस प्रशासनाने कडेकोट बंदोबस्त तैनात करून परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. Yuva Kranti News, Sangrampur.